शेतकरी मित्रांनो, पाठीमागे लिंबाचा बाग दिसतोय. लिंबाचा बाग म्हणजे भाऊंनी आत्ता सांगितलं की जशी दुभती गाय आपण कधीही ते विकतो आणि आपल्याला बाजाराला किंवा मग घर खर्च भागायला पैसे त्यातून मिळतात. तर त्यांना आपण विचारू, आपण आहोत जळगाव जिल्ह्यामध्ये आणि त्यांची बाग खूप चांगल्या प्रकारे त्यांनी जोपासलेली आहे. तर त्यांचं विक्रीचं ते तंत्र आहे ते मला फार आवडलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा याचा विचार करू शकता जर तुम्हाला मार्केट जवळ असेल तर. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. हो, राम राम.
राम राम.
आपला एकदा परिचय करून द्या.
मी माझं गाव मानमोडी, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. आमच्या जवळच भुसावळ म्हणून रेल्वे चं मोठं हब असल्यामुळे लिंबाचे भरपूर मोठ्या प्रमाणात खरीददार आणि व्यापारी तिथं येतात आणि जिल्हाभरातून जवळजवळ जवळपास मलकापूर वगैरे आजूबाजूच्या जवळजवळ बऱ्याच भागातून लिंबाचं मोठ्या प्रमाणात तिथं माल आला आणि बाजारपेठ चांगली मिळाल्यामुळे लोक तिथं पसंती पण देतात बाजारपेठेला.
हां,
आणि असं असल्यामुळे आम्ही या शेतामध्ये लिंबाची लागवड केलेली आहे. 2 एकर क्षेत्र आहे. 2 एकर क्षेत्रामध्ये निव्वळ लिंबू एक पीक असं आहे, जसं आपलं गाईला सकाळ संध्याकाळ आपण चारा पाणी टाकतो आणि आपल्याला लागलेलं ते दूध काढतो, तशा प्रकार लिंबूला वर्षभर थोडं थोडं तुम्ही पाणी द्या, थोडं स्प्रेइंग वगैरे, नंतर काही रोग किडींचं नियंत्रण केल्यानंतर चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देणारं पीक आहे. कधी कधी बाजारभाव कमी असल्यामुळे काही अडचणी येतात, पण 2 वर्षापासून बाजारभाव जवळजवळ 70, 80, 100च्या वरती पण गेलेला आहे.
किलो
हो, 100 रुपये प्रति किलो. आणि साधारण आता आमचं एका झाडाला 60-70 किलोपर्यंत माल निघलेला असेल पूर्ण वर्षभराचा.
एका झाडाला किती किलो माल निघतो? 60-70 किलो म्हणजे 100ची सरासरी मिळते का नाही मिळत?
हो हो. कधी आता भाव कमी झालेले, आता 30-35 रुपयापर्यंत भाव आलेले, पण 50 रुपयामध्ये चांगल्या पद्धतीनं पुरू शकतो बा पीक.
बरं, एक 50 रुपये सरासरी मिळते, म्हणजे 1,500-1,500 रुपये झाडाचे मिळतात.
हो, मिळू शकतो.
बरं, त्यांना मी विचारलं नव्हतं पण त्यांनी सांगितलं की मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, तुमचं जर हायवे जवळ असेल तर तुम्हाला लिंबू परवडतं, मोठी बाजारपेठ जवळ असेल तर तुम्हाला लिंबू परवडतं आणि रेल्वे ट्रॅक जर तुम्हाला जवळ असेल तर लिंबू परवडतं. फुल शेती आणि लिंबू शेती अशा पद्धतीनं चांगली होऊ शकते, कारण की ती लवकर पाठवायला व्यापारी मिळायला त्या ठिकाणी मदत होती. नक्कीच त्यांचा बाग फार छान आहे. परंतु तुम्ही विक्रीचं जे तंत्र अवलंबलेलं आहे ते मला फार आवडलं की आपण, मी विचार करत होतो की हे एवढं दाट जाऊन तोडायचंच कसं, बरोबर आहे. तर त्यांनी विक्रीचं तंत्र तुम्ही कसं केलं?
विक्रीचं आमच्याकडे स्थानिक काही मजूर पारंगत आहे लिंबू तोडण्यामध्ये.
बरं,
तर आता काही दिवसा मजूर टंचाई असते आणि आपण पण रोज हे काम म्हणजे शेती भरपूर असल्यामुळे आपण स्वतः लक्ष देऊन आणि मजूर लावून करू शकत नाही. तर साधारण 25% विक्रीच्या 25% त्याची मजुरीप्रमाणे ते किंमत घेता.
25 ते 30%.
हां, 25 ते 30% समजा भावामध्ये व्हेरिएशन असलं तर कमी जास्त करा.
बरं, 25% 30% म्हणजे 1 लाखाचं जर होत असेल तर 30,000 रुपये त्यांना आपल्याला द्या.
तर 30,000 त्यांची, त्यांना पूर्ण हार्वेस्टिंग, ग्रेडिंग याचे नाके पण खोडावं लागतं.
बरं,
हे जे नाकं असतं ना, हो, मार्केटमध्ये न्यायच्या वेळेस हे व्यवस्थित आणि ग्रेड पण करावी लागते, पिवळे निंबू वेगळे, हा साईज तर ते पूर्ण करून देता आपल्याला पॅकिंग करून मार्केटला न्यायचं.
हां हां, त्याचं नाकान पुढचं. बर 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 बर. लहान मोठं वेगळं, पिल्लू वेगळं, आणि पॅकिंग करून देतात. तुम्हाला फक्त उचलायचं, मार्केटला न्यायचं. तर ठीक आहे ना, चांगली त्याची मेहनत भरपूर आहे, कारण की याच्यामध्ये हात घालून तोडणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, बरोबर?
हो हो हो. आणि जो पारंगत माणूस आहे तोच व्यवस्थित तोडू शकतो.
तोच तोडू शकतो. हां,
नवीन माणूस तुम्ही म्हणता ना मी 400-500 झाडं लावतो आणि मी तोडेल, ते त्याला शक्य नाही आहे.
हो, शक्य नाही. बरं, काही काही लोक नुसते पडलेले पण विकतात ना, हे बी खरं आहे.
नाही, पण मग ते पडलेला किंवा पिवळा जेव्हा होतो ना तेव्हाच विक्री योग्य होतो तो. असा हिरवा लिंबू पडत नाही खाली.
हां, पण त्या पिवळ्याला मार्केट चांगलं असतं की हिरव्याला?
पिवळ्याला उन्हाळ्यामध्ये मार्केट चांगलं असतं.
पिवळ्याला उन्हाळ्यामध्ये लगेच ज्यूसमध्ये यायला मग
हो. हा, आणि पावसाळ्यात तर भरपूर असा सडा पडलेला असतो, पावसाळ्यात थोडं डाऊन असतं मार्केट.
जसजसं वातावरण बिघडतंय, जसं जसं आरोग्याची काळजी घेणारे लोक आहेत, तसं तसं लिंबू सकाळी सकाळी पाण्यामध्ये पिळून खाणारे भरपूर, पिणारे भरपूर लोक आहेत. आणि नक्कीच ही काळजी अजून वाढो आणि आपल्या शेतकरी मित्रांना चांगले, <laughs> लिंबू शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ, आहे की नाही, अशी अपेक्षा करू.
हो.
आणि कधीही लिंबू शेती तुम्हाला करायची असेल तर भाऊनी जे सांगितलं ते फार गरजेचे पॉईंट आहेत आणि मी सुद्धा ते त्याचा डबल उल्लेख केला. तर तेवढी जर तुम्हाला होत असेल तरच लिंबू भानगडीत पडा, नसता मग या भानगडीत न पडलेलं बरं. तर तोडणं आणि नेऊन विकणं, बाजारपेठ करणं लिंबाच्या बाबतीमध्ये फार मोठी गोष्ट आहे.
जे आम्हाला 20 किलोमीटरवरती बाजारपेठ आहे.
ते सोपं आहे ना तुम्हाला.
हो.
आम्हाला 60-50 किलोमीटरवर जाणं दररोजचं शक्य होत नाही, कारण की मला 1000 रुपयाचे लिंब निघले तर 500 रुपये जाणं येणारच लागायला लागले, 500 रुपये तिथंच कटले.
नाही, बरोबर, शक्य होत बरोबर.
याला मला 25 ते 30 रुपये देणं आहे, 250 रुपये म्हणजे मला राहिलंच काय अक्षर.
हो हो
म्हणजे भरपूर शेतकरी फक्त यशोगाथा पाहून, यूट्यूबच्या यशोगाथा पाहून बिलकुल फसू नका. आम्ही जी मांडणी केली ती जर तुम्हाला मान्य असेल तरच आणि ती शक्य असेल तरच तुम्ही भानगडीत पडा, नाही तर लिंबूच्या भानगडीत नका पडू. बाजारपेठ जवळ असेल तरच करा. आणि मान्य आहे, एक झाड 1,500 रुपये, 1,500 देतं आणि चांगले पैसे सुद्धा होतात. 1.5 लाख रुपये जरी धरले एकरी तरी भरपूर पैसे झाले त्यांना, 3 लाख रुपये मागच्या वेळी झालेले. नक्की त्याचा विचार सुद्धा करायला पाहिजे. शाही सरबतीच ना फुले.
हो. आम्ही विद्यापीठातून आणलेले रोपं राहुरीला जाऊन कधी.
आणि बर, फुले सरबती, फुले सरबती.
हम्म.
तर एका झाडाला किती सीझन निघतात हे? आता याला फुलं पण आहे, बारीक पण आहे, मोठं पण आहे.
याला वर्षभर चालू असतं, पण शेतकऱ्यांच्या दृष्टीने पुरवडणारा जो बहार आहे ना तो हस्तबहार आहे.
बर बर
हस्तबहाराची फुलं तुमचे फळं जे तुमचे मार्च एप्रिलमध्ये आले ना तर चांगला दर मिळतो.
बर,
आता काही काही लोकांचा लेट असतं झाला पावसाळ्यामुळे, बहार ताण वगैरे न मिळाल्यामुळे त्यांची फळं आता मार्केटमध्ये येतात आणि आता 30-35 रुपयाचा दर आहे.
हो हो, बर बर.
आपला जो माल आहे, हा आपला माल एप्रिलमध्ये जवळजवळ 80% निघून गेला.
उन्हाळ्यातच आले पाहिजे.
आता हा बोनस मी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्याच्यावर स्प्रेइंग घेतली होती लिहोसिन वगैरेची ताण देण्यासाठी.
बर, म्हणजे कधी ताण द्यायला पाहिजे मग आपण?
पाऊस सतत पाऊस असतो ना, तर 2 वेळा स्प्रेइंग घेतल्यामुळे त्याला ताण बसला आणि बार लवकर फुटला.
हो हो,
म्हणजे लिओसिनच फक्त लिहोसिन घेतलं आणि नंतर
लिहोसिन आणि बर, किती ml ने घेतलं?
ते एक मी लिहिलेलं आहे ते.
ठीक आहे.
साधारण काहीतरी 30-40 ml असं काहीतरी डोस आहे त्याचा.
बरं.
मी पूर्ण लिहून ठेवलेलं आहे.
चालेल. तर नक्कीच याचा आपण विचार करावा. भाऊ, तुमचा एकदा गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगता आला तर नक्कीच बरं होईल.
नमस्कार, मी डॉक्टर धनंजय पाटील, मी गुरांचा डॉक्टर आहे. भुसावळ, आपलं जळगाव जिल्ह्यात बोदवड तालुका आहे. बोदवड तालुक्यात आमचं गाव मानमोडी आणि माझा मोबाईल नंबर आहे 8329850657.
नक्कीच. तर हे क्षेत्र 2 एकर आहे. खालीवर जमीन असल्याकारणानं ठिबकना पाणी आहे. तर ठिबकना त्यांनी कॉक बसून ते आळं कसं भिजल याचं 2 लॅटरल टाकून ते नियोजन केलेलं आहे. 20 बाय 20ची ही लागवड आहे. जर घन लागवड करत असाल तर त्याला शिरायला जागा मिळत नाही, त्याच्यामुळे ही लागवड कधी केलेली मला वाटतं चांगली राहील, कारण की चौबाजून फिरता येतं.
हो, त्याची छाटणी करावी लागते.
हां हां.
मग आम्ही 2 वर्ष छाटणी करलेली होती, तर मग जाता येत नव्हतं ह्या झाडा.
खाली झोपले ते. बरोबर.